दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे, वय पंचवीस, राहणार मंगळूर, तालुका तुळजापूर आणि शुभम भागवत सावंत, वय अठ्ठावीस, मूळ राहणार चिंचोली, सध्या मंगरुळ, तालुका तुळजापूर अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. यातला एक जण शेळगीत आढळला आणि गुन्हे शाखेच्या पथकानं हेरून त्याला पकडलं, तर दुसऱ्याला पुणे नाका येथून पकडलं. या दोघांकडून सात लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती गुरुवारी पत्रकार परिषदेत देण्यात आली. गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांचं पथक पंधरा जुलै रोजी शोध मोहीम राबवत होतं. त्यांना एक संशयित तरुण चोरीची दुचाकी घेऊन शेळगी रोडवर उभा असलेला दिसला. त्याला हटकला असता त्यानं आपलं नाव कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे असल्याचं सांगितलं. तुळजापूर तालुक्यातील मंगरुळ येथील असून ही दुचाकी चोरीची असल्याचं त्यानं कबूल केलं. पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं सोलापूर शहर, लातूर, पुणे, इंदापूर, भिगवण, रत्नागिरी, बिदर येथून बारा मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. त्याला अटक करण्यात आली. चोरलेल्या सहा लाख तीस हजार रुपये किमतीच्या बारा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. पथकानं दोन्ही आरोपींकडून तब्बल सात लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे, काशीनाथ वाघे, सायबरचे अंमलदार प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.